बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी जवळपास पावणे दोन लाख भाविकांनी दर्शन घेतले. हर हर महादेव, जंगलवस्ती भीमाशंकर महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मुसळधार पाऊस आणि दाट धुक्याच्या वातावरणात भक्तांनी शिवलिंगाचे दर्शन घेतले. यावेळी शिवलिंगावर आकर्षक फुलांची सजावटही करण्यात आली होती. भीमाशंकर हे बारी बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावे ज्योतिर्लिंग आहे. श्रावण महिन्यात लाखो भाविक या पवित्र स्थळी दर्शनासाठी येतात. श्रावण महिना शुक्रवारपासून सुरू झाल्याने खेड तालुक्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर तालुक्यात गावोगावी शिवमंदिरात दर्शनासाठी गर्दी होत आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी राजगुरुनगर येथील पौराणिक ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर मंदिरात, चाकणमधील चक्रेश्वर मंदिरात भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी रांगेत गर्दी केली होती. चाकण येथील पौराणिक चक्रेश्वर मंदिर, भामा आसखेड धरण परिसरातील वाकीतर्फे वाडा येथील चक्रेश्वर मंदिर, चासकमान धरण परिसरातील गुंडाळवाडी येथील अहिल्याबाई होळकर यांनी जीर्णोद्धार केलेल्या डोंगरावरील शंभू महादेव मंदिर, चास येथील थोरले बाजीराव पेशवे यांनी बांधलेल्या ऐतिहासिक सोमेश्वर मंदिर, राजगुरुनगर शहरातील भीमा नदी काठावरील उमा महेश्वर, रामेश्वर, केदारेश्वर आणि ब्रह्मेश्वर मंदिर, काळूस येथील कालेश्वर मंदिर, दोंदे येथील दक्षिणेश्वर मंदिर आदी सर्वच मंदिरात महादेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. संपूर्ण श्रावणात या भागातील सर्वच मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी असणार आहे.
त्या सप्त्याला अन्नप्रसादासाठी.
दरम्यान पहिल्या श्रावणी सोमवारमुळे भीमाशंकर रस्त्यावर रात्री अकरापर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी झाली. रात्री अडीच तास वाहने एकाच जागी उभी राहिल्याचे खेड तालुक्यातील चाकणमधील भाविक योगेश वाडेकर यांनी याबाबतचे व्हिडिओ पुणे लाईव्हकडे पाठवून कळवले आहे.
ते एसटीला एसटी असली.